पुरंदर तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ असलेल्या निरेमध्ये धारकांचा प्रश्न चाललेला आहे. आता आपण पाहतोय संपूर्ण 61 गाळेधारक हे आता इथं एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणासाठी बसलेले आहेत. काय आहेत त्यांच्या मागण्या, ग्रामपंचायत प्रशासनाकडे काय मागण्या केलेल्या आहेत, आपण इथे आज जाणून घेणार आहोत. नमस्ते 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 नमस्ते.
कशाला आम्हाला हा त्रास होतोय की बाबा कोणी येतंय, गाळा खाली करा, हे करा, ते करा. त्यावेळेची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती, आता मी जन्मला असेल त्यावेळेची त्यांनी घेतलेला आहे. आता 30 वर्ष या गोष्टीला झाले, परत 30-30 सारखं तुम्ही काढत असाल तर ते योग्य नाही आहे. गरिबावर अन्याय होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे. आमच्यावर आत्ता अन्याय होतोय, त्या अन्यायाला तुम्ही थोडंसं काहीतरी हे करावं. आता आमच्या पाठीमागं आबा खंबीरपणे उभे आहेत म्हणून आम्ही पण लढतोय असं.
माझं ऑफिस आहे, ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे माझं. 22 वर्ष झाले मी जागी माझी वहिवाट आहे. आणि तिथं आता तुम्ही म्हटलं बाहेर व्हा, बाहेर जायचं कुठं आम्ही? आम्ही जायचं कुठं ते आम्हाला सांगा. तुम्ही सांगायला ठिकाणी आम्ही जातो. मग
पक्षाच्या वतीने मी या सर्व गाळेधारकांना पाठिंबा जाहीर करतो की आम्ही आपल्याबरोबर आहे, आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारे सोडणार नाही. जे काही तुमच्याबरोबर संघर्षात उतरायचं असेल तर आम्ही शिवसेना आपल्याबरोबर आहे.
त्याची पोझिशन लय बेकार आहे. तुम्ही कोणावर अन्याय करू नका, तुम्ही कोणावर अन्याय करू नका, आमच्या पोटावर काय पाय देऊ नका. आमची एवढीच विनंती आहे फक्त बस. एक तर धंद्याची पोझिशन लय बेकार आहे, सगळी त्रासल्यात गाडी धारक. प्लीज.
मुद्दे परत येतात, त्याच्यामुळे इथं काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. आणि आम्हाला मुद्दाम असं वेठीस धरलं जातं की आता आमच्या चंदू काशीद आणि माझ्या गाळ्याचं वरचं स्लॅबचा प्रॉब्लेम आहे, तर आम्ही ग्रामपंचायतकडे वारंवार कागदपत्र पुरवली आणि दुरुस्तीसाठी दिलं, परंतु त्यांनी फक्त टाळण्याचं काम केलं.
आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जाते, तरी सर्वांनी त्याचा विचार करावा, दुरुस्ती करावी. आपलंच गाव आहे.
त्यावेळेस जर भाडं भरलं नसतं लोकांनी, त्याच वेळेस तुम्ही त्यांना 3 नोटीस देऊन त्याच्यावर कारवाई करणं गरजेची होती, परंतु अशी कुठेही कारवाई झाली नाही. दुसरी गोष्ट, जे करारनामे करतो आपण ते करारनामे सुद्धा बऱ्याच दिवस ग्रामपंचायतमध्ये आपले स्टॅम्प आणून ह्या गाळेधारकांनी दिले, पण टाळाटाळ करत हे खरं करार लांबत गेले. आता 2012 सालपासून खरं तर जिल्हा परिषदचे अध्यक्ष दत्तामामा भरणे असताना त्या ठिकाणी दर 3 वर्षाला भाडे करार करणे, भाडे वाढ करणे असं ठरलं होतं, पण तिथून पुढं कुणीच केलेलं नाही. ज्या पद्धतीने गाळेधारकांच्यावर तुम्ही अन्याय करताय, मग तसं बॉडीसुद्धा किंवा ग्रामपंचायतवर कारवाई केली पाहिजे ह्या प्रशासनाने. कारण काम कोणाचं आहे? ग्रामपंचायत या ठिकाणी बॉडी आणि ग्रामसेवक ह्यांचं काम आहे भाडं वसूल करणे किंवा ॲग्रीमेंट करणे, करारनामे करणे, परंतु असं काहीच दिसत नाही. फक्त एकतर्फे गाळेधारकांच्यावर हा अन्याय झालेला आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या वेळेस आपण गाव चालवतो किंवा आपलं गाव म्हणून म्हणतो, बऱ्याच ठिकाणी आपल्या गावाची या ठिकाणी बदनामी होत असते. आपण बघतोय चुकीचं काम आहे, चुकीचं झालं तर 100% लोक आवाज उठवणार. जे चुकीचं आहे ते चुकीचंच म्हणलं पाहिजे, जे बरोबर आहे ते बरोबर म्हणलं पाहिजे. आजपर्यंत तुम्ही मला सांगा, निरेमध्ये आज आपल्या ह्या ग्रामपंचायतच्या ज्या मिळकती आहेत, एक तुम्हाला उदाहरण देतो. आज ह्याच का होईना गाळे 60-65 गाळे ह्यांचं भाडं महिन्याला नाही म्हटलं तरी 70-80 हजार रुपये आपल्याला येतं. आपल्याला रेल्वेची पाणीपट्टी त्या काळापासून आत्ता 5 लाखाच्या आसपास वर्षाला मिळते. ह्याच्यावरच आपलं आणि घरपट्टी आणि पाणीपट्टी लोकांची, ह्याच्यावरच आपला दैनंदिन खर्च हा ग्रामपंचायतीला करावा लागतो.
असताना मला एकच म्हणायचं आहे की 2000 साली गाळे ताब्यात मिळाले, त्यावेळीपासून आजपर्यंत 10 ग्रामसेवक झाले. 10 ग्रामसेवकांनी हे भाडेपट्टा करार करून घ्यायला पाहिजे होता. तो भाडेपट्टा करार काय करून घेतलेला नाही, त्याच्यामुळं हा प्रसंग निर्माण झाला. आणि ते मावळ समितीचे जे कोण पदाधिकारी चौकशीला आले होते त्यांच्या बाबतीत असं सांगायचं की त्यांनी चौकशी वरच केली, गाळेधारकांकडे तर काय चौकशी केली नाही. आणि अनियमिततेचा फटका आज दाखवून गाळे खाली करा म्हणून असं सांगितलं, परंतु हे काही योग्य नाही. कारण हे ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि ग्रामसेवकांनी हे जे जर भाडेपट्टा करार केला असता ते झालं नसतं. आता कोण अनवर, कोण ते दुसरा काय अकबर, यांचे जे कोण आका आहेत त्यांनाही समजायला पाहिजे काय की बाबा हे काय भानगड आहे काय नाही, आपण याच्या खोलात शिरायला पाहिजे. हे न करता त्यांना हे आका पाठिंबा देत आहेत, हे आकांचा एक बंदोबस्त या माध्यमात.
या गावाचं स्वास्थ्य तुम्ही बिघडू नका आणि जर बिघडलं तर त्याला सर्वस्वी जबाबदारी आपण राहाल असं माझं ठाम मत आहे.
सर्वस्व जबाबदार आपण राहील. तुम्ही म्हणताल आमचा काही संबंध नाही, तो आहे तो त्या अकबरने केलाय. गाळेधारकांची कागदपत्र देताना कागदपत्र कोणी दिली? त्या गाळेधारकांचा अनियमितता दाखवताना तुम्ही सांगता नाही नाही प्रकाशने आत्ता सांगितलं की प्रकाश तुला भीती नाही का तो तू त्यांच्या जवळ जाईल, पण हे सगळ्यांच्या मनात एक भीती की आमचे गाळे काढून घेतल्यानंतर देणार नाही, त्यामुळे तुझ्यापेक्षा ह्यांच्या मना बाबा आम्हाला दडपण आहे, काय करतो आमचाही वशिला लाव थोडा तो. ह्या बाबी तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की हे गाळे, आपला विषय गाळेधारकांच्या विषयी तुम्ही ह्या गोष्टी करू नका. तुम्ही ज्यावेळेस तो अधिकारी इथं तुम्हाला चेक करायला आला होता त्या काळात तुम्ही कागदपत्र दिली का? तुम्ही म्हणता 99 वर्षाचा करावा आमच्याकडे नाहीच आहे. 2012 साली झडपीला ज्यावेळेस मिटिंग झाली त्यावेळेस सुद्धा त्या करार ओपन झाले होते. त्यावेळेस अजेंडा तुम्ही म्हणता त्यावेळेस प्रोसिडिंग आमच्याकडे नाही नाही. मग आता आम्ही काय बोलायचं मला सांगा बरं. ग्रामपंचायतची कागदपत्र गाळेधारकांच्याकडे असतील का? ह्याच्यातली 60 मधली 25 गाळेधारक म्हणतात आमच्याकडे पावतेच नाही, पावतेच नाहीत म्हणतात आमच्याकडे, ठराव केलेलीच प्रत आमच्याकडे नाही. संस्था म्हणून ह्याची जबाबदारी कोणाची मला सांगा. तुम्ही जर हे चुकीचं केलं तर 2012 साली जिल्हा परिषदचा क्लास 1 अधिकारी आणि तुम्ही एकत्रित बसून केलेला कराराचा मान्यता नाही देणार तुम्ही. तुम्ही म्हणताय की हे जिल्हा परिषदचं आणि आमचं सगळं काही संबंध नाही म्हणून. सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र शासन, राज्य शासन, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत त्या चार संस्था अशा आहेत की त्या स्वायत्त आहेत, त्या स्वायत्त आहेत, त्यांना प्रॉपर्टी धारण करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे ज्या वडिलोपार्जित केलेल्या प्रॉपर्टी, मग प्राथमिक शाळेचं असेल नाही तर प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, त्या प्रॉपर्ट्या तुम्ही घालवणं गावाचा किती मोठं नुकसान केलं तुमचं तुम्ही बघा. म्हणून गाळ्याच्या संदर्भात माझी एक विनंती आहे आपल्याला की तुम्ही म्हणताय आमचा काहीही संबंध नाही, जे केलंय ते सगळं अधिकाऱ्यांनी केलंय, जे केलंय ते सगळं अनवरनी केलंय, पण जोपर्यंत अनवर आम्हाला त्रास देतोय तोपर्यंत तुम्हाला ती गोड वाटणार. ज्यावेळेस ते तुमच्या अंगलोट यायला लागलं त्यावेळेस तुम्ही सांगता की अनवरसारखा वाईट माणूस नाही का? इतके दिवस तुम्हाला तो अनवर गोड वाटत होता, त्याला पाहिजे ते तुम्ही कागदपत्र देत होता, मग तीच कागदपत्र सगळी पूर्णता झेडपीला दिली असती तर त्यांनी हा निर्णय घेतला असता.
फेर चौकशीसाठीचा आदेश ग्रामपंचायतीला प्राप्त झालेला आहे. त्याप्रमाणे वरिष्ठ कार्यालयाकडून होणाऱ्या फेर चौकशीप्रमाणे ग्रामपंचायत योग्य तो निर्णय घेईल. येणाऱ्या निर्णयाप्रमाणे ग्रामपंचायत निर्णय घेईल.
लाक्षणिक उपोषण केलं त्याबद्दल आम्हालाही त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. निश्चितपणे ते गावचे सगळे गाळेधारक आहेत, त्यांच्याबद्दल विचार केला गेला पाहिजे. हे तुमची जी भूमिका आहे ती रास्त आहे. परंतु ज्यावेळी आदेश आला, आदेश आल्यानंतर आता परत फेर तपासणीचा आदेश कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिला. डेप्युटी सीओच्या मार्फत परत चौकशी होईल आणि परत चौकशीवर असं पत्र आलेलं असताना खरं तर उपोषण करण्याची गरज नव्हती, कारण आदेश आला होता आणि आदेशाचा ज्यावेळेस निकाल येईल त्या निकालाविरोधात तुम्हाला ज्यावेळेस जायचं, तुमचा तो न्यायी हक्क आहे, तुमचा तो लोकशाहीतला हक्क आहे. आणि आज जी काय यांची लाक्षणिक संपामध्ये त्यांनी काय प्रश्न मांडले त्या प्रश्नाला उत्तर 100% द्यावं लागेल. मला पत्रकार बंधूंना सगळ्यांना विनंती करतो की त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहताल आणि त्याची सविस्तर उहापोह, त्याचं सविस्तर उत्तर त्या पत्रकार परिषदेमध्ये निश्चितपणे दिले जाईल. आणि आत्ताच आबांनी सांगितल्याप्रमाणे त्या ह्याचं टेंडर झालंय, निश्चितपणे तो टेंडर झालंय, ते टेंडर झाल्यानंतर ते काम चालू होणं अपेक्षित होतं, परंतु आपण मध्यंतरीच्या काळामध्ये गाळेधारकांना एक पत्र दिलं होतं की एक 2-3 महिन्यासाठी त्या ठिकाणी बंद ठेवावं, दुकान दुसरीकडे शिफ्ट करावं, जेणेकरून ते काम चालू सोयीस्कर होईल काम चालू करणं. अजूनही माझी विनंती आपल्याला राहील, कुठेही कुणीही तुम्हाला त्या गाळ्यातून बाहेर काढत नाही. एक 2 महिन्यासाठी तुम्ही फक्त ते दुरुस्ती करेपर्यंत, कारण ते दुरुस्ती करत असताना ते छत डिस्लॉज करावं लागणार आहे आणि त्याच्यावर पत्रा टाकावं लागणार आहे. तर माझी विनंती या माध्यमातून अशी राहील की एक 2-3 गाळेधारकांचं जे काही छताचं काम करायचं आहे त्यांनी थोडंसं गाळं खाली करून थोडंसं सहकार्य करावं.